Gulabrao Patil यांच्या खात्याचा जो घोटाळा आहे ते खातं कोणाकडे आहे? खातं कोणाकडे आहे? आतापर्यंत किती ठेकेदारांनी आत्महत्या केल्या? आतापर्यंत हजारो ठेकेदार रस्त्यावर आले. आतापर्यंत हजारो ठेकेदारांनी जलजीवन मिशनच्या आत्महत्या करू असं आव्हान दिलंय. आतापर्यंत अनेक ठेकेदारांनी मंत्र्यांच्या गाड्या अडवल्या. जळगावात मुख्यमंत्र्यांच्या गाडी पुढे जाळून घेण्याचा प्रयत्न केला. काय सांगतोय तो गुलाबराव पाटील? काय सांगतोय? हे राक्षस आहेत सगळे मंत्रिमंडळातले, रावण आहेत सगळे. हे कसलं रामाचं राज्य चालवत आहे? अमित साळुंकेचा विषय लक्षात ठेवा, मी परत परत सांगतोय. Sumit facilities, Shrikant Shinde medical foundation मध्ये कशा प्रकारे भ्रष्टाचाराचा पैसा आला, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, आणि ह्याच पैशातून झारखंडचा मद्य घोटाळा, त्याच्यामध्ये स्लीपिंग पार्टनर्स कोण आहेत हे सुद्धा लवकरच कळेल.